पवन सुतकरी वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त खाऊचे वाटप. पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे पैठण तालुकाध्यक्ष तथा दैनिक वास्तवचे तालुका प्रतिनिधी संजय खडसन यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब सोनवणे यांच्या वतीने शहरातील पैठण येथील पवनसुत हनुमान वारकरी शिक्षण संस्थेमध्ये वारकरी संप्रदायाचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना फळ व खाऊचे वाटप करून वाढदिवस एक आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष भागवत उपासक हरिभक्तपरायण वाल्मिक महाराज जमदाडे, हरिभक्तपरायण आकाश महाराज मराठे, हरिभक्तपरायण अजय महाराज माळी, संदीप पांडव, राहुल कमानदार, रामदास गुडे, BJ STAR न्यूजचे मुख्य संपादक बबन उदावंत, राजू चाबुकस्वार, ज्ञानेश्वर वैष्णव, पंडित अमोल खरात, चाबुकस्वार, विकास खंडागळे, सिद्धार्थ खंडागळे, कैलास बर्फे आणि अखिल शेख, लक्ष्मण खंडागळे व इतरांची उपस्थिती यावेळी प्रामुख्याने दिसून येत होती. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, न्यूज ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.